सामाजिक कार्यकर्ते तथा रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुशील दादा मोझर यांचे कट्टर समर्थक सुजित पवार यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. सुशील दादा मोझर यांची पवार यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट, केक कापून वाढदिवस केला साजरा. कोरेगाव नगरीतील युवा नेतृत्व, युवकांचे आयडॉल, समाजकार्यात सदैव सढळ हाताने मदत करणारे कल्पक नेतृत्व, तसेच रक्षक प्रतिष्ठानचे सुशीलदादा मोझर यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळख असलेले सुजित पवार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सुशीलदादा मोझर यांनी कटापूर रोडवरील पवार यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. तदनंतर औक्षण करत, पुष्पवृष्टी करत सर्वांचे स्वागत करण्यात आले. यावेळी प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक दत्तात्रय बर्गे नाना, अनिकेत बर्गे, आकाश बर्गे, मार्केट कमिटीचे संचालक संजय नाना बर्गे, अक्षय बर्गे महाराज, सागर बाजीराव बर्गे, मोहन भोसले, योगेश गाडवे, सागर जगदाळे, शंभू यादव, गणेश भोसले गाडगे, अतुल बर्गे, केतन घाडगे यांच्यासह विविध गावचे ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. केक कापून सुजित पवार यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. थोरा मोठ्याचा आशीर्वाद, ज्येष्ठांचं मार्गदर्शन, युवकांचं पाठबळ, महिला वर्गांचा भक्कम पाठिंबा, लहान चिमुकल्यांचे प्रेम या जोरावर गेले अनेक वर्ष सुजित पवार कोरेगाव नगरीत समाजकार्य करतात. त्यांना कुशल संघटक व युवकांची फळी मजबूत निर्माण करण्याचे कौशल्य असल्यामुळे लोकप्रियता मिळाली आहे. सामाजिक कार्यात व समाजातील कोणतीही अडीअडचणी दूर करण्यास निश्चितच सुजित पवार व त्यांच्या मित्रमंडळींना सहकार्य केले जाईल व आवश्यक लागेल ती मदत केली जाईल, अशी ग्वाही यावेळी सुशीलदादा मोझर यांनी उपस्थितांना दिली.
काय मागायचं?
ओ भैया, ओ मेरे काम है.
चलो तो.
हो आहे तो गाड़ी पीछे है, हम पीछे है क्या? आते जाते का नहीं यार.
सम्राट में जा रहा क्या? उधर जा.